नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. विधानसभा निवडणुकीत महायुती सरकारला न भूतो न भविष्यत असं यश मिळालं, पण त्यानंतर खातेवाटपापासून ते पालकमंत्री पदापर्यंत प्रत्येक वेळी तिढा निर्माण झाला. भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना यांच्यातील वाद चव्हाट्यावर अनेकदा आलाय. अशी खातेवाटपाचे गुऱ्हाळ चालले. त्यानंतर आता पालकमंत्री पदाचा तिढा आलाय. रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्री पदावरून घोडं अडकलंय. रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्री पदावरून महायुतीमध्ये चर्चा आणि रस्सीखेच सुरू आहे. भाजप नाशिकच्या पालकमंत्री पदावर ठाम आहे, तर अजितदादा रायगड सोडण्यास तयार नाहीत. त्यामुळे एकनाथ शिंदे यांची कोंडी झाल्याचे चित्र आहे. देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदेकडून तोडगा लवकर निघेल असं सांगण्यात येत आहे, पण मंत्री मंडळाच्या बैठकीपर्यंत यावर ठोस निर्णय होईल असं दिसत नाही. नाशिकचे पालकमंत्री म्हणून गिरीश महाजन यांची नियुक्ती करण्यात आली, पण त्यानंतर शिवसेनेकडून याला विरोध करण्यात आला. दादा भुसे यांना नाशिकचे पालकमंत्री पद द्या या मागणीने जोर धरला. त्यात अजितदादा यांच्या राष्ट्रवादीनेही उडी घेतली. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनीही पालकमंत्री पदावरून खंत व्यक्त केली. त्यामुळे नाशिकवरून महायुतीमधील खदखद समोर आली. 2026मध्ये नाशिकमध्ये कुंभमेळा होणार आहे, त्यामुळे भाजप हे पालकमंत्री पद सोडण्यास तयार नाही. नाशिक वेगाने विकसित होणारे शहर आहे, त्यामुळेही भाजपाचा हा शहरावर डोळा आहे. शिवसेनेलाही नाशिक सोडायचं नाही. रायगडच्या पालकमंत्री पदावरून राष्ट्रवादी आणि शिवसेना भिडण्याची पहिली वेळ नाही. याआधी महायुतीच्या सरकारमध्ये तटकरे आणि गोगावले रायगडावरून आमनेसामने आले होते. आता गोगावले यांना मंत्रिपद जर मिळाले, त्यामुळे रायगडच्या पालकमंत्री पदावर त्यांनी दावा ठोकला आहे. तटकरे आणि गोगावले यांच्यातील संघर्ष महाराष्ट्राने पाहिलाय. अदिती तटकरे यांची पालकमंत्रीपदी वर्णी लागताच गोगावले यांनी नाराजी व्यक्त केली. त्याशिवाय गोगावले समर्थकांनी आंदोलन केली होती. रायगडच्या पालकमंत्री पदासाठी शिवसेना आमदार आक्रमक झाले आहेत. त्यात सुनील तटकरे रायगड सोडण्यास तयार नाहीत. रायगडवर अजितदादा आणि एकनाथ शिंदे काय निर्णय घेतात याकडे शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांच्या नजरा लागलेल्या आहेत. देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्या निर्णयामुळे एकनाथ शिंदेंची मात्र कोंडी झाली आहे. भाजप नाशिक आणि राष्ट्रवादी रायगड सोडण्यास तयार नाहीत, तर शिवसेना मंत्री गोगावले आणि दादा भुसे यांना आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री हवे. त्यांनी समजूत शिंदेंना काढावी लागेल. शिवसेना कार्यकर्ते आणि आमदार यांच्याकडून नाशिक रायगडच्या पालकमंत्री पदाची मागणी केली जाते. त्यामुळे एकनाथ शिंदे यांच्यापुढे मोठी कोंडी झाली आहे. एकनाथ शिंदे काय निर्णय घेतात त्याकडे शिवसैनिकांच्या नजरा खिळल्या आहेत.
तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.